नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. पंढरपूरकडे निघालेल्या आषाढी एकादशीच्या वारकऱ्यांचा प्रमुख मार्ग Aptenagar ते nandwal अनेक महिने खड्ड्यांमुळे अपघातांना कारणीभूत ठरत होता. मात्र अखेर प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या लक्षात ही गोष्ट आली असून सध्या युद्ध युद्धपातळीवर रस्त्याचे डागडुजीचे काम सुरू आहे. या मार्गावरून पुढे पुईखडी, वाडीपीर, वाशी मार्गे वारकरी नंदवाळकडे प्रस्थान करत असतात. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे बुजवण्यासाठी जेसीबी व मनुष्यबळाच्या मदतीने माती, मुरुम व गवत घालून रस्ता समतल केला जात आहे. नागरिकांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे की विठ्ठल पावला, मात्र हा तात्पुरता पावला की कायमचा हा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या जेसीबीच्या साहाय्यानेच रस्त्याच्या कडेला साफसफाई करून गवत व मातीची उचल सुरू आहे. उद्या आषाढी एकादशी असून विठ्ठल भक्त वारकऱ्यांना व्यवस्थित आणि सुरक्षित दर्शनाची सोय व्हावी यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.